अक्षय शिंदे एनकाउंटर प्रकरणी मनसे आमदार राजू पाटील यांची प्रतिक्रिया समोर आली आहे चला तर मग पाहूयात राजू पाटील काय म्हणाले अत्यंत आनंदाची गोष्ट आहे या नधमाचा तरी आम्ही लोकांचं ज्याने केलं असत त्याचं अभिनंदन केलं असत त्याने ज्या प्रकारे चिमोडीवर अत्याचार केला होता त्याला याच्यापेक्षा कठोर शिक्षा झाली असती तरी तर ते कोणालाही समाधान देणार क्षण असतात मी विशेषतः ठाणे पोलिसांचं अभिनंदन करेन की त्याने त्याला जशाच तसं उत्तर देऊन त्याला त्याने केलेल्या पापाची शिक्षा दिली आणि विरोधकांनाही विनंती करेन की प्रत्येक गोष्टीवर राजकारण करू नका तुम्ही सगळ्याच गोष्टींवर राजकारण करायचं नसतं तुम्हीच आधी बोलत होते की यांना फासावर लटकवा याला ताब्यात द्या आम्ही बघून घेऊ मग आता कशाला त्याच्यावर राजकारण करतो तर माझी सगळ्यांना विनंती आहे की याच्यावर राजकारण न करता एक कुठेतरी न्यायदानाची एक वेगळी पद्धत या अशा नराधामांसाठी जी चालू झाली ती या पुढेही चालू रावी यासाठी प्रयत्न करा जेणेकरून अशा गोष्टींना अटकाव बसेल त्यामुळे पोलिसांचे अभिनंदन आणि तमाम जनतेचे अभिनंदन जी ह्या माझ्यासारखी जी लोक जी हळहळली होती याच्यानी त्या सर्वांचं अभिनंदन